काय
तुमच्या पक्षाचे काही आमदार आहेत, ते परत शरद पवार गटात
माझं आंतरराष्ट्रीय नेते रोहित पवारांना एवढंच सांगायचं आहे की रोज उठून एवढे आमदार संपर्कात आहेत, एवढे आमदार संपर्कात आहेत हे सांगण्यापेक्षा त्या आमदारांचे, म्हणजे आमच्या सोबत असणाऱ्या आमदारांचे नावं त्यांनी एकदा सांगावे. नाहीतर तुम्ही कुणाकुणाच्या संपर्कात आहात हे सुद्धा एक दिवस माध्यमांच्या समोर येईल. आणि उद्या असंख्य अन्याय दादांनी सहन केले, अजित दादांनी, पण तुमच्यावर एक जर अन्याय सहन केला तर तुम्ही कुठल्या पक्षात जाल हे सुद्धा या ठिकाणी स्पष्टपणानं उद्या आम्हाला माध्यमांच्या समोर येऊन सांगावं लागेल. दुर्दैव आहे की आदरणीय पवार साहेबांचे ते नातू आहेत आणि मी स्वतः त्यांना गहुंजेच्या स्टेडियमला, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं गहुंजेचं स्टेडियम, ज्या स्टेडियमला एक वर्षापूर्वी स्वतः पत्र देऊन आम्ही एकत्र असताना विनंती केली होती की गहुंजेच्या स्टेडियमला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं नाव द्यावं, पण आजपर्यंत त्यांचं आपल्या आजोबावर किती प्रेम आहे हे सुद्धा आज सांगण्याची या ठिकाणी गरज आहे. आमच्यासोबत असलेला एकही आमदार कुठलाही त्यांच्या संपर्कात तर सोडाच, पण त्यांच्यासहित असंख्य जण कुणाकुणाच्या संपर्कात आहेत हे येणाऱ्या काळात तुम्हाला.